Good afternoon friends, कसे आहात? आनंदी असणार. मी पण आनंदी आहे. मला सुद्धा आपल्यासाठी दररोज नवनवीन व्हिडिओ बनवायला, दररोज आपल्यासमोर नवनवीन कॉन्सेप्ट आणायला आनंद वाटत असतो. आज पुन्हा आपण अशी काही वाक्य बघणार आहोत की ते वाक्यांमधील शब्दांना जोडण्याचे काम काही शब्द करत असतात. तसं तर प्रत्येक भाषा ही अक्षरांनी, शब्दांनी, वाक्यांनी, शब्दसमूहांनी बनलेली असते, त्यात शंका नाही. पण भाषेमध्ये काही शब्द असे असतात की ते दोन नामांना जोडून ठेवतात, दोन विशेषणांना जोडून ठेवतात, दोन क्रियाविशेषणांना जोडून ठेवतात, दोन क्रियापदांना जोडून ठेवतात किंवा दोन किंवा त्यापेक्षा अधिक शब्दसमूहांना जोडून ठेवतात. मग मला नेमकं काय म्हणायचं आहे, आज काय शिकवायचं आहे, ते प्रत्यक्षात वाक्यांच्या मदतीने समजून घेऊ. बघा, मी पहिलं वाक्य लिहिलेलं आहे, She sang and danced beautifully. She sang and danced beautifully. दुसरं वाक्य, He eats and sleeps all the day. तिसरं वाक्य, The movie was long and boring. चौथं वाक्य, Kavita is smart and kind. त्याच्यानंतर पाचवं वाक्य आहे, Bhagyashree bought apples, banana and oranges. Bhagyashree bought apples, bananas and oranges. त्याच्यानंतर सहावं वाक्य आहे, We need milk, bread, eggs and cheese, right? आणि खाली दोन वाक्य मी मराठीमध्ये लिहिलेली आहेत. तो शांतपणे आणि जलद धावला. लक्षात घ्या, तो शांतपणे आणि जलद धावला. आणि शेवटचे वाक्य लिहिलेले, ती हुशार आणि दयाळू आहे. या सर्व वाक्यांचं जर निरीक्षण केलं, लक्षात घ्या बरं का, या सर्व वाक्यांचं जर निरीक्षण केलं, या सर्व वाक्यांमध्ये आपल्याला एक शब्द कॉमन दिसेल की तो कॉमन असणारा शब्द या अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत आहे. बघा, पहिल्या वाक्यामध्ये She sang and danced beautifully. And बघा, अँड He eats and sleep all the day, दुसऱ्या वाक्यात देखील अँड आहे, लक्षात घ्या. तिसऱ्या वाक्यामध्ये the movie was long and boring, पुन्हा इथं अँड आहे बघा. त्याच्यानंतर Kavita is smart and kind, पुन्हा इथं अँड आहे, राईट. त्याच्यानंतर Bhagyashree bought apples, banana and, बघा, and orange. We need milk, bread, eggs and cheese, पुन्हा अँड, बरोबर. या सर्व शब्दांचं जर निरीक्षण केलं, शब्द एकच आहे, शब्द एकच आहे, पण तो वेगवेगळ्या वाक्यांमध्ये आलेला आहे. मग या अँड या शब्दाने या वाक्यांमध्ये काय केलं आहे बघा, या ठिकाणी दोन क्रियापदांना जोडून ठेवलेलं आहे, सँग आणि डान्स. दुसऱ्या वाक्यामध्ये देखील दोन क्रियापदांना जोडून ठेवलेले आहे अँडने, राईट. आणि तिसऱ्या वाक्यामध्ये लॉंग आणि बोरिंग या दोन विशेषणांना, ऍडजेक्टिव्हला जोडून ठेवलेलं आहे. पुन्हा या वाक्यामध्ये स्मार्ट आणि काइंड या दोन विशेषणांना जोडून ठेवलेलं आहे. पुन्हा या वाक्यामध्ये ऍपल्स, बनाना आणि ऑरेंज या तिघही शब्दांना जोडून ठेवलेलं आहे बघा, राईट. त्याच्यानंतर ह्या वाक्यामध्ये दूध, पाव, अंडी आणि चीज या सगळ्यांना जोडून ठेवण्याचं काम कोणी केलेलं आहे? या अँडने केलेलं आहे. मग या वाक्यातून आपल्याला काय सांगायचे आहे किंवा ह्या वाक्यातून आपल्याला काय बोध होतो शिकून घ्या. कधी कधी एखादी गोष्ट सोपी वाटते पण ती नेमकी कठीण असते, लक्षात घ्या, बरोबर आहे की नाही? मग जेव्हा एखादा शब्द दोन नामांना, दोन विशेषणांना, दोन क्रियाविशेषणांना, दोन क्रियापदांना किंवा त्यापेक्षा जास्त जणांना जोडून ठेवण्याचं काम करतो, त्या शब्दाला मराठीमध्ये उभयान्वयी अव्यय म्हणतात, राईट. आणि त्या शब्दाला इंग्रजीमध्ये कंजंक्शन म्हणतात. काय म्हणतात? Conjunction. CONJUNCTION, conjunction, उभयान्वयी अव्यय, राईट. मग आता आपण पहिलं वाक्य वाचू, लक्षात घ्या. She sang and danced beautifully, right. तर sang आणि डान्स या दोन शब्दांना जोडून ठेवलेलं आहे. मग she sang and danced beautifully म्हणजे ती सुंदर गायली, तिने सुंदर गायले आणि नाचले. म्हणजे तिचे नाचणं देखील सुंदर होतं, तिचं गाणं देखील सुंदर होतं. गाणं म्हणजे ती जी गायली का ते सुंदर होतं. बघा, she sang and danced beautifully, ती सुंदर गायली आणि नाचली, ती सुंदर गायली आणि नाचली, बरोबर आहे की नाही? म्हणजे गायली आणि नाचली, बरोबर. त्याच्यानंतर बघा, He eats and sleep all the day. तो दिवसभर खातो आणि झोपतो. तो दिवसभर खातो आणि झोपतो, खातो आणि झोपतो, राईट? त्याच्यानंतर the movie was long and boring. चित्रपट लांब आणि कंटाळवाणा होता. लांब म्हणजे काय? असं 10 मिनिटांच्या नव्हता, 20 मिनिटांच्या नव्हता, एक तासाच्या नव्हता, एक तासापेक्षा जास्त असेल, म्हणून तिला कंटाळा येऊ लागला. सॉरी, आपल्याला कंटाळा येऊ लागला. मग the movie was long and boring म्हणजे चित्रपट हा लांब आणि कंटाळवाणा होता, right? Kavita is smart and kind. Kavita smart म्हणजे काय? हुशार म्हणू आपण ना. तर कविता हुशार आणि दयाळू हो आहे. Kavita is smart and kind. Kavita हुशार आणि दयाळू आहे. त्याच्यानंतर Bhagyashree bought apples, bananas and orange. म्हणजे भाग्यश्रीने सफरचंद, केळी आणि संत्रे आणली. आणली का म्हणतो मी? हा बॉट जे हे क्रियापद आहे हे भूतकाळातलं आहे ना, म्हणून आणली. ब्रिंग्स जर असता तर आणते असं म्हटलं असतं मी, right? We need milk, bread, eggs and cheese. आम्हाला दूध, पाव, अंडी आणि चीजची गरज आहे, आवश्यकता आहे. त्यांना खायचं असेल, जेवण करायचं असेल, है, त्यामुळे त्यांना या गोष्टीची आठवण आली, बरोबर? मग आता या सर्व वाक्यांना कोणी जोडून ठेवलेले हो? अँडने. बघा, या अँडने जोडून ठेवलेलं आहे. मग मला याच्यातून काय सांगायचं आहे? आपण जेव्हा केव्हा इंग्रजी बोलणार, आपण जेव्हा केव्हा इंग्रजी बोलणार, तर इंग्रजी बोलत असताना आपण बिनधास्त अँडचा उपयोग करू शकतो. अजून एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. हे वाक्य बघा, भाग्यश्री बॉट ऍपल्स, म्हणजे तिने ऍपल्स कॉमा, पुन्हा एखादी वस्तू तिला पाहिजे होती म्हणून बनाना. पण आता बनानाच्या पुढे एकच वस्तू आहे म्हणून तिथं कॉमा न देता काय करायचं? अँड वापरून शेवटचा शब्द लिहायचा उर्वरित. येते लक्षात? पुन्हा बघा, we need milk, पहिले दूध पाहिजे होतं, गरज होती दुधाची, त्याच्यानंतर पाव, मग दूध तर पाहिजे म्हणून कॉमा, पुन्हा पाव पाहिजे म्हणून कॉमा, पुन्हा अंडी पाहिजे म्हणून एग्ज लिहिलं. पण या अंडीनंतर शेवटची एकच वस्तू पाहिजे, म्हणजे आता त्याच्यानंतर शब्द नाहीये, तेव्हा त्याच्या अगोदर काय वापरतात? अँड. अजून सोपं सांगतो, शेवटच्या शब्दाच्या अगोदर वाक्य पूर्ण करण्यासाठी अँड वापरतात अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये.
येते लक्षात? मग आता बघा, इंग्रजीमध्ये अँड कसा वापरतात किंवा इंग्रजीमध्ये अँडचं कार्य काय आहे हे तर तुम्हाला समजलं. मग मराठी वाक्यांचं जेव्हा इंग्रजी वाक्य करतात, माझ्या शब्दाकडे लक्ष द्या बरं का, जेव्हा मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्य करतात मग त्या वाक्यांमध्ये सुद्धा अँड वापरता येतो का? बिनधास्त वापरता येतो. प्रूव्ह करून दाखवतो, सिद्ध करून दाखवतो तुम्हाला, लक्षात घ्या. ही म्हणजे काय? लक्षात घ्या. हा तो म्हणजे काय? ही. तो म्हणजे काय? ही. इंग्रजीमध्ये तोला काय म्हणतात? ही. मग मी तुम्हाला काय सांगितलंय? डायरेक्ट शेवटच्या शब्दावर धावला. मग इथं धावतो लिहिलंय का? धावतो लिहिलं असतं तर आपण रन लिहिलं असतं, राईट? पण इथं धावला भूतकाळात, म्हणून रनचं आपण काय करणार? रॅन. लक्षात घ्या. तो म्हणजे ही, धावला म्हणजे रॅन. शांतपणे, क्वाइटली. मग आणि की नाही, मग आणीसाठी काय वापरणार? अँड. आणि जलद, जलद म्हणजे काय? क्विकली. क्विकली. येते का लक्षात? समजतंय ना? बघा, तो साठी इंग्रजीमध्ये काय? ही. धावलासाठी काय? रॅन. शांतपणे आणि जलद हा एकच शब्द समूह आहे, म्हणून क्वाइटली म्हणजे शांतपणे. आणि आणीसाठी काय? अँड. आणि आपण कशाची कॉन्सेप्ट शिकत आहोत? अँडची. बघा, अँड, जलद, क्विकली. येते लक्षात? पुन्हा ती म्हणजे काय? शी. लक्षात घ्या बरं का, ती म्हणजे काय? शी. शेवटचा शब्द is, she is. हुशार आणि दयाळू. हुशार म्हणजे काय? स्मार्ट, किंवा तुम्ही इंटेलिजंट पण म्हणू शकतात. आणि स्मार्ट अर्थ सक्रिय, ऍक्टिव्ह आहे ना, या पद्धतीने. मग शी is smart, आणि साठी अँड, आणि दयाळूसाठी काइंड, राईट? येते लक्षात? म्हणून she is smart and kind. म्हणजे मराठी वाक्याचं जर इंग्रजी वाक्य करायचं असेल तेव्हा देखील अँड वापरता येतो, हे मला सांगायचं आहे. पुन्हा सांगतो, अँड दोन शब्द किंवा दोनापेक्षा अधिक शब्द जोडण्याचं काम करतो. मग मी आज काय केलं, काही वाक्य इंग्रजीची घेतली की ज्याच्यामध्ये अँड कसा वापरलेला आहे, कोणत्या अर्थाने वापरलेला आहे, आणि काही वाक्य मराठीची घेतली की ते मराठी वाक्यातून इंग्रजी वाक्य बनवताना सुद्धा या नियमानुसार आपल्याला अँडचा उपयोग करता येतो. अँडला मराठीमध्ये आणि म्हणतात, आणि, आणि आणीलाच इंग्रजीमध्ये अँड म्हणतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. Thank you very much. धन्यवाद.